रोज रोज भाजीला तरी काय करावं. खूप दिवसांपासून मुलांचं चाललं होतं की आज आपल्याला छान अशी मोड आलेल्या मसुराची उसळ कर. त्याच्यासाठी मी दोन दिवस त्यांना काही बोललेच नाही, पण हे मोड असे मी मसूर बांधून ठेवली होती आणि त्याला छान असे मोड आले. बघू शकता तुम्ही, धुवून छान स्वच्छ बांधले ना की त्याला धुवायची गरज लागत नाही. चला तर आता आपण पटकन अशी मोड आलेल्या मसूरची उसळ बनवूया. त्याच्यासाठी इथं कढई ठेवली आहे, तेल तापत पण ठेवलेले आहे. आणि आता आपण त्याच्यात फोडणी घालूया छान अशी. त्यासाठी मोहरी घातली आहे. एकदम सिंपल, साधी, सोपी, सुटसुटीत अशी ही रेसिपी बनते. मुद्दामून मी तेल थोडंसं तापून नाही दिले, आधी जिरं मोहरी टाकली आहे, कारण का आपण जर खूप तेल तापलं आणि जिरं मोहरी टाकली तर ते आपल्या अंगावर पण उडते. हे बघा, आता मी काय करणार आहे, ह्याच्यामध्ये तेल तापलेले आहे, ह्याच्यामध्ये आपण कांदा घालूया. खूप सुंदर अशी ही मोड आलेल्या मसूरची उसळ बनते. मुलांना अशी मोड आलेली आपण जेव्हा उसळी वगैरे देतो त्यातून भरपूर प्रमाणात प्रोटीन मिळतं, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यासाठी अधूनमधून अशी करीत जावा. कांदा असा छान झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट टाकणार आहे थोडं, एकदम अप्रतिम अशी छान. आता कच्चेपणा जाऊस तर आपण परतायचे. आता आपण हिंग घालूया. आधी हिंग घातला असता तर आपला हिंग जळून गेला असता. आणि हा बारीक चिरलेला टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर टाकू तेलात, स्वाद छान उतरतो. हे एक दोन मिनिट आपण होऊ देऊया. आता आपण पावडर मसाले घालूया. हळद, लाल मिरची पावडर, तिखट हे नेहमीप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आपला हा घरचा मसाला. उसळ जर लहान मुलं पण खाणार असतील तर अगदी थोडंसं वापरा. पुन्हा आपण हे छान मसाले असे एकजीव करून घेऊया. बघू शकता तुम्ही आता किती छान आपले मसाले एकजीव झालेत आणि मसाल्यांनी तेल सोडायला सुरुवात केली. हे बघा, अप्रतिम अशी कुठल्याही प्रकारचं वाटण न वाटता आपण ही मोड आलेल्या मसुराची उसळ म्हणा किंवा आमटी म्हणा आपण करू शकतो. पाणी घातलं तर आमटी, आणि अशीच ठेवली आणि शिजायला दोन मिनिटं लागत नाहीत. असेच तुम्ही मुगाचे सुद्धा करू शकता. आमच्या घरात ही सगळ्यांना आवडते म्हणून म्हटलं चला आज हा खास बेत आपण करूया आणि तसंच हा तुम्हाला सुद्धा दाखवूया, तुमच्यासोबत पण शेअर करूया. परतून घ्यायचंय छान असं, छान असं एकजीव करून घेऊया.
तुम्ही जर माझ्या चॅनेलवर पहिल्यांदाच भेट दिली असेल आणि माझं चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशा पद्धतीने आता हे छान असं मी परतून घेतले, म्हणजे हरवस वास त्याचा कमी होतो म्हणून जरा हे दोन तीन मिनिटं परतून घेऊया आपण बरं का. दिसायला किती छान दिसतात आणि अगदी असे हे मोड सुद्धा खूप सुंदर दिसत आहेत. आणि मोड आलेलं कडधान्य हे खाण्यासाठी खूप चांगलं असतं. आता हे आपण दोन तीन मिनिटं असंच परतून घेऊया. दोन मिनिटं त्याची वाफ काढते. आणि कडधान्यांची कुठलीही उसळ किंवा भाजी करताना सुरुवातीला मीठ टाकायचं नाही. थोडंसं परतून झालं, खाली बसलं की मग आपण ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये फक्त शिजण्यापुरतं पाणी घालणार आहे, कारण आपल्याला उसळ बनवायची. आता तुम्ही बघू शकता अगदी दोन मिनिटात आपली ही मसूरची उसळ तयार होणार आहे. इथं आपण मीठ टाकूया चवीप्रमाणे आणि आता झाकण ठेवून याला शिजू देऊया. आपले पाच ते सात मिनिटं झाले, आता आपण बघूया झाकण काढून आपली मसूरची उसळ अशी छान अशी तयार झाली. बघूया शिजली का. आणि एक सुद्धा मोड न मोडता आपली मसूर अशी छान शिजली. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता, म्हणजे आपल्याला मसूरची आमटी, पण आपल्याला उसळ करायची म्हणून मी जेमतेमच असं पाणी ठेवलेलं. बघू शकता तुम्ही आपली उसळ अशी छान तयार झाली आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि वरनं छान अशी कोथिंबीर घालूया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत thank you, bye.